अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर आता मराठे संपले असे चित्र असताना संताजी आणि धनाजी यांनी मोठ्या हिमतीने स्वराज्याचा लढा दिला. सोळाशे त्र्याण्णवमध्ये संताजी आणि धनाजी हे दोघेही जिंजीच्या रक्षणासाठी दक्षिणेत उतरले. तेव्हा जुल्फीर खान जिंजीच्या वेढ्यात होता आणि तो संताजी आणि धनाजींच्या कचाट्यात सापडला होता. त्याने राजाराम महाराजांकडे तहाची बोलणी लावली. त्यावेळी संताजींचे मत मुघलांना जाऊ देऊ नये, तेथेच त्यांना संपवावे असे होते. परंतु छत्रपती राजाराम महाराजांनी किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी मुघलांना वेढा उठून जायला सांगितला आणि त्याचवेळी छत्रपती राजाराम महाराजांच्या या निर्णयामुळे संताजी त्यांच्यावर नाराज झाले. परंतु पुढे जसजसे संताजींना त्यांच्या कामात यश मिळू लागले तेव्हा सेनापती पदाच्या स्पर्धेमुळे संताजी आणि धनाजी यांच्यामध्ये संघर्ष चालू झाला. आपल्या प्रत्येक शत्रूला क्रूरपणे त्याच्यावर कोणतीही दयामाया न दाखवता मारण्यासाठी संताजी प्रसिद्ध होते. त्याशिवाय सेनामध्ये शिस्त हवी हा संताजींचा आग्रह असायचा, तर सर्व लोकांना एकत्र घेऊन काम करण्याची पद्धत धनाजींची होती. संताजींच्या कडक शिस्तीला कंटाळून बरीचशी माणसे धनाजींची बाजू घेत असत. त्यामुळे संताजी आणि धनाजी यांच्यात मतभेद वाढत गेले. तेव्हा राजाराम महाराजांनी संताजींना सेनापती पदावरून दूर केले. त्यावेळी संताजींनी बंड पुकारले. जे सरदार पूर्वी मोगलांकडून स्वराज्यात आले होते ते संताजींना सेनापती पदावरून काढल्यामुळे पुन्हा मोगलाईत गेले. या सरदारांमध्ये नागोजी माने होते. हे तेच नागोजी माने ज्यांची पत्नी ही संताजींनी ज्याला हत्तीच्या पायी दिलं त्या अमृतराव निंबाळकरांची सख्खी बहीण होती. मार्च सोळाशे सत्त्याण्णवच्या सुमारास संताजी कर्नाटकातून महाराष्ट्रात आले. याच दरम्यान म्हसवडच्या आसपास संताजींचा मुक्काम असताना नागोजी माने यांनी दग्याने संताजींना मारले. त्यावेळी माने यांनी संताजींचे कापलेले मस्तक ब्रह्मपुरीला बादशाला नजर केले. खरं तर संताजी आणि धनाजी यांच्या भांडण्याचा फायदा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या औरंगजेबाला झाल्याचे म्हटले जाते.